सर्व शेतकरी बांधवांना माझा नमस्कार. आज आपण जाणून घेणार आहोत की APEDA या वेबसाईटवर आपल्या केळी पिकाची आपण नोंद कशा पद्धतीने करायची. तर ही नोंद का करायची? जर आपण ह्या केळी पिकाची नोंद अपेडाच्या वेबसाईटवर केलं तर त्या ठिकाणी आपण काय करतो, आपल्या केळीचे लागवडीची तारीख आणि आपला माल कधी काढणीस येणार आहे त्याची तारीख आपण म्हणजे संभाव्य तारीख आपण त्या ठिकाणी टाकत असतो. आणि ते टाकल्यामुळे काय होणार आहे, जे जगभरातले व्यापारी किंवा भारतातले व्यापारी आहेत ज्यावेळेस ते अपेडाच्या आपल्या वेबसाईटला जातात आणि त्या वेबसाईटवर ज्यावेळेस आपला डाटा पाहतात की बाबा ह्या शेतकऱ्याची माल ह्या तारखेला काढणीस येणार आहेत, त्यामुळे तुम्हाला काय होतं, कॉम्पिटिशन वाढू शकतं व्यापाऱ्यांमध्ये की तुमचा माल चांगल्या किमतीला मागितला जाऊ शकतो. त्यासाठी आपण काय करायचं आहे, ह्या अपेडाच्या वेबसाईटवर प्रत्येकाने प्रत्येक शेतकरी बांधवांनी आपापलं रजिस्ट्रेशन केलं तर योग्य राहील. तर ते आपण ह्या व्हिडिओमधून आपण हेच जाणून घेणार आहेत की ह्या वेबसाईटवर आपण रजिस्ट्रेशन कशा पद्धतीने करायचं. तर काय करायचं आहे, त्याची वेबसाईट आहे APEDA hortnet किंवा हॉर्टनेट APEDA असं जर तुम्ही टाकलं गुगलवर हॉर्टनेट आणि पुढे APEDA जर सर्च केलं तर बाही GrapeNet welcome to Hortnet APEDA अशा पद्धतीची वेबसाईट येते. त्यावर आपल्याला काय करायचं आहे किंवा खालचं भाग आहे APEDA आणि ट्रेसेबिलिटी APEDA, ह्या तिची ट्रेसेबिलिटी आहे त्या आहे त्याच्यावर आपल्याला क्लिक करायचं आहे. तिथे गेल्यानंतर आपल्याला स्टेट गव्हर्नमेंट एजन्सी जे हे दिसते आपल्याला त्यावर क्लिक करायचं. जर तुम्हाला ठिकाणी युजर I D आणि पासवर्ड जर मागितला तर आपल्या सोलापूर जिल्ह्याचा एक पासवर्ड आहे आणि युजर I D आहे, तर त्याचा युजर आहे एम एच बारा एस ओ, हे सगळं कॅपिटलमध्ये टाकायचं आहे. आणि त्याचा पासवर्ड जर तुम्हाला विचारला तर पासवर्ड आहे स्मॉलमध्ये टाकायचं तुम्हाला APEDA ॲट the rate दोन हजार पंधरा अशा पद्धतीने टाकून तुम्हाला लॉग इन करायचे. त्यानंतर असे पॉपअप विंडो ओपन होते, वर एक क्रॉस चिन्ह आहे, त्यावर क्रॉस चिन्ह क्लिक करून आपण ते पूर्णपणे घालून टाकायचे. तर ह्या मेनू बटनवर क्लिक करायचं आपल्याला. त्यानंतर बा बनाना आणि अदर फ्रूट, तर क्लिक करायचं आपल्याला या प्लस चिन्हावर. त्यानंतर रजिस्ट्रेशन इथे ऑप्शन दिसतो, त्याच्या रजिस्ट्रेशन क्लिक केल्यानंतर तर न्यू रजिस्ट्रेशन हा ऑप्शन येतो, त्यावर क्लिक करायचं आपल्याला. तर या ठिकाणी थोडी माहिती आपल्याला भरायची, त्यामध्ये आपल्याला निवडायचं तालुका करमाळा, त्यानंतर विलेज आपल्याला निवडायचं आहे आपलं कंदर, त्यानंतर आपला सर्वे नंबर. आता आपण नितीन आरकिले यांचा आपण करतोय, त्यांचा सर्वे नंबर आपण टाकू दोनशे ब्याऐंशीचा एक आणि प्रोसीड म्हणायचं पुढं. तर रजिस्टर फार्मर यावर क्लिक करायचं आपल्याला. आता ह्या ठिकाणी आपल्याला माहिती भरायची आहे. First name Nitin Arkile, father's name Devidas, त्यानंतर रजिस्ट्रेशन डेट आपले आजची तारीख आहे, पण आपण आजच्या तारखेला रजिस्ट्रेशन करतोय. आज तारीख आहे चौदा ऑगस्ट चौदा आठ दोन हजार पंचवीस. त्यांचं लास्ट नेम टाकू शकतो आपण आर की ले. ओके. त्यानंतर काय करायचं, आपला ॲड्रेस टाकायचा आहे, कंदर टाकला. त्यानंतर आपला तालुका निवडायचा या ठिकाणी करमाळा. पिनकोड आपला एक्केचाळीस बत्तीस झिरो दोन. या ठिकाणी डिस्ट विलेज येते आपलं, पुन्हा विलेज निवडायचं आपल्याला कंदर. या ठिकाणी मोबाईल नंबर एक लागतो ते शेतकऱ्यांचा, तर मोबाईल नंबर आपण टाकू पंच्याण्णव सत्तावीस सत्याहत्तर अठ्ठ्याऐंशी एकाहत्तर. तर जे तुम्हाला जिथे स्टार केलेलं तेवढीच माहिती आपली भरली तरी चालणार आहे. हे टाकल्यानंतर तुम्हाला सेव्ह आणि नेक्स्ट यावर क्लिक करायचं आहे. तर सेव्ह आणि नेक्स्ट यावर क्लिक केल्यानंतर या ठिकाणी माहिती आपल्याला डेट ऑफ इन्स्पेक्शन तारीख आपण टाकू, आजची तारीख टाकणार आपण चौदा ऑगस्ट. त्यानंतर क्रॉप कंडिशन सध्या गुड आहे, क्रॉप चांगलं आहे. रिपोर्ट नंबर हे रँडमली तुम्ही टाकू शकता, पण चौथं रजिस्ट्रेशन करतो म्हणजे चार टाकतो या ठिकाणी आपण. त्या ठिकाणी हॉर्टिकल्चर ऑफिसर हे माझं नाव टाकतो या ठिकाणी. आणि ह्या ठिकाणी आपल्याला काय करायचं आहे, ही जी फाईल आहे तुम्हाला अपलोड डॉक्युमेंट ही सगळ्यात शेवटी करायची आहे. या ठिकाणी अगोदरच माहिती भरली, स्टेट, डिस्ट्रिक्ट, आता तालुका आपण निवडू या ठिकाणी करमाळा. त्यानंतर विलेज आपल्याला निवडायचं पुन्हा कंदर. लँडमार्क आपण लिहू शकतो टेंभुर्णी रोडवर, Tembhurni Karmala road. Survey number टाकायचा आपल्याला दोनशे ब्याऐंशीचा एक. टोटल एरिया टाकणार आहे आपण झिरो पॉईंट ऐंशी. आणि फार्म टाईप स्वतःच असेल तर ओनर करायचं, भाड्यात असेल तर लीज करू शकता तुम्ही. आता ह्या ठिकाणी आपल्याला चूज फोटो घ्यायचा आपल्याला, तर फोटो आपला जो पिकाचा फोटो आहे तो घेऊ शकता, किंवा तुमच्यापाशी जर अगोदर सेव्ह असेल पिकाचा फोटो घेतलेला तर ते तुम्ही अपलोड करू शकता. आता फोटो आपण निवडून ह्यातनं सिलेक्ट करू. तर या ठिकाणी आपण फोटो अपलोड केलेला आहे आणि अपलोड केल्यानंतर आपण ॲड करायचं आपल्या या ठिकाणी. बघा या ठिकाणी आपला फोटो पूर्णपणे ॲड झालेला आहे. आता कंटिन्यू आपण करून आता हे पहा, हे महत्त्वाची माहिती भरायची आपल्याला. फार्म I D मिळतो आपल्याला एक, तो या ठिकाणी निवडायचा आपल्याला. त्यानंतर प्रोडक्टचं नेम भरायचं आपल्याला, आपण बनाना आहे. त्यानंतर सिलेक्ट व्हरायटी, ह्यापैकी आपले कोणती नाही म्हणून आपण खाली टाकू, कारण green nine G nine variety आपली. क्रॉप एरिया आपला झिरो पॉईंट ऐंशी टाकला आपण. आणि सिलेक्ट आपण कधी लावली ही, आता खरीपामध्ये लावलेली आहे. हार्वेस्ट टाईप मल्टिपल हार्वेस्ट आहे, आपण त्याचा खोड आपण धरतो. एस्टिमेटेड प्रोडक्शन दोन एकरामध्ये आपल्याला इथं के जीमध्ये निवडायचं आपल्याला, करून आपण टाकणार आहे चाळीस हजार, कारण आपला चाळीस टन इतका अंदाजे आपण त्याची निवड म्हणजे तेवढं आपलं उत्पन्न निवडू शकतं. तर date of plantation, date of plantation आपण कधीची, तर आपण पाठीमागच्या महिन्यात लावले म्हणून आपण तो जुलै पंचवीस, सतरा जुलै पंचवीस आपण लावले होते डेट ऑफ प्लांटेशन. आणि डेट ऑफ हार्वेस्टिंग कधी, तर साधारणपैकी अकरा महिन्यात असतं, म्हणून आपण काय करणार आहे प्रोचे दोन हजार सव्वीसमधलं जून निवडणार आहे, म्हणजे आपलं सतराच्या आसपास म्हणजे सतरा जून दोन हजार सव्वीसलाही निघू शकतं. आणि ॲड या बटनावर क्लिक करायचं पुढं. तर अशा पण आपलं पूर्णपणे हे सक्सेसफुल झाले, प्रोडक्ट ॲडेड सक्सेसफुली. बघा एकूण आपल्या किती सात मिनटं लागली, म्हणजे एक अर्ज भर आपल्याला पाच ते सात मिनटं लागू शकतात. तर हे आपण सबमिट करू. तर अशा पद्धतीने आपली पूर्ण प्रोसेस आपण बघितली. बघा, registration detail have been saved successfully, your farm registration number. तर आता ह्यांची ही APEDAच्या वेबसाईटवर नितीन देवीदास अर्किले ह्यांची नोंद आता झाली आहे, म्हणजे केळीची नोंद त्यांची त्या साईटवर रजिस्ट्रेशन झाले आहे. तर मित्रांनो, या व्हिडिओज एवढंच. तर अशा पद्धतीने आपल्याला रजिस्ट्रेशन करायचे आहेत. तर जे शेतकरी ज्यांना जमेल त्या लोकांनी, भरपूर लोकांनी करण्याचा प्रयत्न करावा. धन्यवाद.